हे हाय हाय. तर आज परत उरसात आलेलो आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पाळणे आलेले दाखवलेले आहे, त्याची जोडाजोडी तयारी दाखवलेली. तर आजच्या ब्लॉगमध्ये इकडे बाकीचे स्टॉल आलेले आहेत, ते दाखवणार आहे. इकडं सगळ्यांचे स्टॉल बऱ्यापैकी त्यांनी उभा करून झालेले आहेत.
तर मित्रांनो, बघू शकता, ह्या असतो आपला कायमचा गर्दीचा रस्ता आहे. ह्याच ठिकाणी आपला सगळा उरूस भरलेला असतो आणि तो तुम्हाला मी ह्या इथं दाखवत आहे की आत्ता कशी तयारी चालू आहे इथं. ती सगळ्यांची इथं तयारी चाललेली असताना Nirvi आणि मी आपलं उन्हातानातून असं सगळं दाखवण्यासाठी फिरत होतो इथं.
तर तुम्ही स्टॉलची पण मजा बघितलेली आहे आणि आता मग परवा दाखवल्यापेक्षा अजून किती नवीन अपडेट झालेले आहे ते पण बघा. खूप साऱ्या गोष्टी जोडून झालेल्या आहेत. एकच सेकंद तुम्हाला सगळ्या रिव्ह्यू दाखवतो पटकन.
सारखं सारखं काय पाळणा दाखवताय म्हणून हा तुमच्यासाठी एकदम फास्ट असलेला रिव्ह्यू आहे.
आता स्टॉल पण आल्यात आणि सगळे पाळणे बिळणे पण जोडून झालेले आहेत, त्यामुळे आता मजा येणार आहे उरसात. स्टे ट्यून, असेच वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला देत राहणार आहे. तोपर्यंत बाय. आणि एकानं विचारलेलं गॉगलची काडी कुठे आहे, तर आपल्या पिल्लूनं गॉगलची काडी मोडलेली आहे. सो असंच वापरणार आहे आपण.